नमस्कार, Jiva Shakti News छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं स्वागत आहे. प्रतिनिधी गजानन इंगळेसोबत. तसेच बीड गेवराई इथून मनोहरजी चाळक हे नामक व्यक्ती काल जे महामेळावा झालेला आहे काँग्रेसचा, त्या काँग्रेसच्या महामेळाव्याच्या निमित्ताने मनोहरजी चाळक हे काँग्रेसचे इच्छुक उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उतरत आहेत. जाणून घेऊया त्यांचं म्हणणं काय आहे ते.
मी गेवराई विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक काँग्रेस पक्षाच्या वतीने लढू इच्छित आहे आणि निवडणूक लढण्याचे कारण मी 11/7/2024पासून ते एक महिनाभर दोन गाड्या घेऊन प्रत्येक गावात जाऊन मतदाराच्या गाठी भेटी घेतल्या, चर्चा केली, काही ठिकाणी बैठका झाल्या. गेवराई मतदारसंघामध्ये 80% गाव असे आहेत की त्या गावात गावांतर्गत नाल्या नाहीत, गावांतर्गत रस्ते नाहीत, काही गावात लाईट नाही आणि गावात जर गेलं तर चालायला रस्ते नाहीत. गेवराई मतदारसंघाचे गेवराईचे आजी माजी आमदार प्रत्येक गावात नाल्या रस्ते जनतेच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात असल्याच्या कारणाने हे मतदारसंघात फिरत नाहीत. मतदार त्यांच्या मतदाराचा फार मोठा रोष या आजी माजी आमदारावर आहे. मी 214 गावामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांनी नागरिकांनी अनेक प्रकारच्या तक्रारी बोलून दाखवल्या. अहो, जवळपास 35,000 शेतकरी आहेत की त्यांना आजही प्रति महिन्याला 500 रुपये महिना PM किसान योजना म्हणून 2-2 हजार रुपये सुरुवातीपासून तर आजपर्यंत मिळाले नाहीत आणि त्याचे पैसे मिळवून देण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही. काही शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत, काही गावामध्ये राशनचं धान्य अजून गरिबाला मिळत नाही, काही गावामध्ये तलाठी मंडलाधिकारी शासनाने काय केलं आहे, तलाठी मंडलाधिकारी सज्जावर राहिले पाहिजे म्हणून करोडो रुपये खर्चा करून गाव पातळीवर तलाठी सज्जा म्हणून कार्यालय बांधकाम केले. फक्त वाळूच्या गाड्या कुठे आहेत, लाकडाच्या वाहन कुठे आहेत, वाळूचे वाहन कुठे आहेत, जे जनतेचे कामं करत नाहीत, फक्त वाळूच्या लाकडाच्या वाहनाच्या मागे फिरून पैसे कमवण्याचं काम करत आहेत. तलाठी मंडलाधिकारी हे सज्जावर थांबत नाहीत, जनतेचे काम करत नाहीत आणि 3 वर्षाच्या वर कालावधी झालेले तलाठी मंडलाधिकारी याच्या बदले शासनाने केल्या नाही. दुसरा विषय असा आहे की 2015ला सातबारा ऑनलाईन करताना काही शेतकऱ्याचे सातबाऱ्यावर नावं कमी झाले, काही शेतकऱ्याच्या नावावर जमीन कमी झाली, काही शेतकऱ्याच्या नावावर जमीन क्षेत्र कमी जास्त झालं. 2015 ते आजपर्यंत सातबारा दुरुस्ती करण्याकरिता शेतकरी तहसीलला चकरा मारतात, पण तहसीलदार वेळेवर तहसीलमध्ये थांबत नाही, नाही तहसीलदार थांबत नाही, शेतकऱ्याचे म्हणणं ऐकून घेत नाही. बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे सातबारा दुरुस्त करण्याचं काम गेवराई तहसीलमार्फत करण्यात आलेलं नाही. दुसरा विषय, भूमी अभिलेख कार्यालय गेवराई, तहसील कार्यालय महसूल विभाग गेवराई. अहो, गेवराई मतदारसंघात काही शेतकरी असे की त्याला शेतात जाण्या येण्याकरता मागील 15 वर्षापासून रस्ते नाहीत. काही शेतकऱ्याचे जमीन पडीक पडल्यात आणि ज्या शेतकऱ्याचे 7-7 वर्षापासून जमीन पडीक पडली त्या शेतकऱ्याचं उद्या 15 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर आमरण उपोषण आहे, तरी तहसीलदारला लाज वाटत नाही, भूमी अभिलेख कार्यालयातले अधिकारी यायला लाज वाटत नाहीत. आणि ह्या त्या गरीब शेतकऱ्याला शेतात जायला रस्ता मागच्या 8-9 वर्षापासून करून दिला नाही. त्या शेतकऱ्याची जमीन पडीक पडलेली आहे. एक खामगावचा एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याची न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने शेताची मोजणी झाली, हद्दी खुणा कायम झाल्या, पण हद्दी खुणा कायम झालेली जमीन तहसीलदार, तलाठी, मंडलाधिकारी, भूमी अभिलेख कार्यालय आणि पोलीस विभाग यांनी अजून त्या शेतकऱ्याच्या ताब्यात जमीन दिली नाही. त्या शेतकऱ्याचं उद्या आत्मदहन आहे. या आधी कामचुकार तहसीलदार, सरकारची पगार फुकट घेणारे अधिकारी असल्याने शेतकऱ्याला वारंवार आत्महत्या कराव्या लागत आहेत, आत्महत्या करायचे निर्णय घ्यावे लागत आहेत. अशा अनेक तक्रारी खेड्यापाड्यामध्ये, गावामध्ये गेल्यानंतर चर्चा करताना मतदारांनी बोलून दाखवलेल्या आहेत.
ते.